नमस्कार, आपण पाहत आहात ABB मराठी. सत्य हीच आमची ओळख.
चारोटी नाक्यावर 25 लाखांचे एमडी ड्रग्ज जप्त, कासा पोलिसांची मोठी कारवाई. पालघर जिल्ह्यातील कासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजल्याच्या सुमारास कासा पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 25 लाख रुपये किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त केले. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. जिल्ह्यात गेल्या आठवड्याभरापासून एमडी ड्रग्ज विरोधात ही दुसरी मोठी कारवाई ठरली आहे. कासा पोलिसांना मुंबई बांद्रा येथील राज बबन शेहल हा इसम एमडी ड्रग विक्रीसाठी पालघरमध्ये येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. यानंतर कासा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक अविनाश मांदळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने चारोटी नाका येथे सापळा रचला. पथक गस्त घालत असताना चारोटी येथील अप्सरा हॉटेल परिसरात एक संशयित इसम फिरत असल्याचे दिसले. पोलिसांनी त्याला थांबवून चौकशी केली असता त्याच्या जवळील बॅगेची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये कपड्यांच्या आत लपवलेली एक सफेद पिशवी आणि कागदात गुंडाळलेले एक पॅकेट आढळले. पोलिसांनी तात्काळ स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांना माहिती देऊन ड्रग्ज तपासणी किट मागवले. प्रशिक्षित अंमलदार पोलीस हवालदार सूर्यवंशी यांनी पंचांसमक्ष तपासणी केली असता सदर पिशवीत असलेला पदार्थ एमडी ड्रग्ज असल्याची खात्री होऊन तपासणीअंती सदर एमडी ड्रग्जचे वजन 125 ग्रॅम निघाले. बाजारात त्याची अंदाजे 25 लाख रुपये किंमत असल्याचे स्पष्ट झाले आहे. यानंतर पोलिसांनी पंचनामा करून राज बबन शेहल याला ताब्यात घेऊन प्राथमिक चौकशीमध्ये तो अहमदाबादवरून मुंबईकडे जात असताना चारोटी येथे वाहन बदलण्यासाठी थांबला असताना पोलिसांच्या हाती लागला.
पालघर जिल्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील सर यांनी जनसंवाद अभियान मोठ्या प्रमाणामध्ये राबवत आहोत. त्यामध्ये सायबरमुक्त पालघर आणि अंमली पदार्थ मुक्त पालघर अशी संकल्पना माननीय महोदयांची आहे. तसेच माननीय पालकमंत्री सो यांनीसुद्धा मागे झालेल्या आपल्या जनता दरबारमध्ये सायबर जिल्हा सॉरी पालघर जिल्हा सायबरमुक्त होईल आणि अंमली पदार्थ मुक्त होईल अशी सर्वांना सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे SP so यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ याचं सेवन होणार नाही किंवा विक्री होणार नाही याची काळजी घेत असतो. आज रोजी मी स्वतः तसेच माझे पोलीस स्टेशनचे PSI Pawar आणि आमचे अंमलदार असे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही गस्त करत होतो आणि संशयित इसमांची तपासणी करत होतो. त्या दरम्यान आम्हाला चारोटी ब्रिजजवळ डहाणूकडे जाणाऱ्या रोडवर एक इसम संशयितपणे हातामध्ये बॅग असलेला दिसला आणि त्याकडे थोडंसं संशय वाटल्यामुळे त्यास थांबवले आणि त्याकडे चौकशी केली तर त्याने सांगितले की त्याच्या बॅगेमध्ये नार्कोटिक ड्रग्ज MD हा पदार्थ आहे, म्हणून त्याला तसंच आहे त्या स्थितीमध्ये ताब्यात घेतले.
आणि त्याला सुरक्षेसाठी चारोटी कोस्टल चौकीला नेले. दोन पंचांना त्वरित आम्ही तिथे पाचारण करून घेतलं आणि वजन काटा, जे शासकीय वजन काटा जो असतो तो वजन काटासुद्धा त्या ठिकाणी आम्ही बोलावून घेतला. नंतर पंचासमक्ष सदर इसमाची आम्ही झडती घेतली तर त्याच्या बॅगेमध्ये 125 ग्रॅम MD हा नार्कोटिक पदार्थ आम्हाला मिळालेला आहे. तो आम्ही पंचसमक्ष पंचनामा करून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील आमची कारवाई सुरू आहे. आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये आरोपी हा एकच आहे आणि तो गुजरातवरून मुंबईकडे जात होता. मध्ये तो चारोटी ब्रिजजवळ उतरला आणि पुढं तो मुंबईला बांद्रा येथे जाणार होता, एवढी माहिती मिळत आहे. गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि तपास सुरू आहे. साधारणपणे 125 ग्रॅम MD आपण जप्त केली आहे. त्याची किंमत 25 लाखाच्या दरम्यान आहे. आता तो कुठून घेऊन आला होता आणि कुठे कोणाकडे विक्री करणार होता याबाबत आम्ही तपास करत आहोत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.